तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
दहा एकर जागेत भव्य कृषी उत्सवाचं आयोजन, जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांची माहिती. एप्रिल चार पासून हालशुगर परिसरात कृषी प्रदर्शन. Shri Bireshwar cooperative society limited, Eksamba multistate व श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने निपाणीतील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात भव्य कृषी उत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी हालसिद्धनाथ कारखाना सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. प्रारंभी स्वागत विजय राऊत यांनी केलं. पुढे बोलताना बसवप्रसाद जोल्ले म्हणाले, शेतकऱ्यांचे पीक वाढवण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान, त्या तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना देण्यासाठी आणि शेतीविषयक नवनवीन सुधारणा या सर्व गोष्टीचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार असून हा कृषी मेळावा दहा एकर आवारामध्ये होणार असून यामध्ये तब्बल दोनशे पन्नासहून स्टॉल असणार आहेत. या स्टॉल अंतर्गत शेतीविषयक बी बियाणे, रासायनिक खते, नैसर्गिक, त्याचबरोबर कृषी उत्सवामध्ये पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन याविषयी मार्गदर्शन होणार आहे. शिवाय दुपारच्या सत्रामध्ये महिलांच्यासाठी विविध स्पर्धेचं आयोजन आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन होणार असून संध्याकाळच्या सत्रात संगीत, विनोदी कार्यक्रम, मिस्टर अँड मिसेस निपाणी नृत्य स्पर्धा तसेच मूडबिद्रीच्या प्रसिद्ध असलेल्या विरासत सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याचे सांगितलं.
सर्व माझे बंधू, आताच राऊत सर मी सांगितलेलं आहे की हे प्रेस मीट हे आपलं जे कृषी उत्सव होणार आहे त्या एक्सप्लेनेशनसाठी आणि त्याचं रूपरेषा सांगण्यासाठी आज हे प्रेस मीट बोलवलेलं आहे. तर सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपलं भारत देश हे एक कृषीप्रधान देश आहे. अजून पण देखील फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त लोक आपल्या भारत देशामध्ये हे कृषी रिलेटेड ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व असतात आणि त्याचबरोबर ह्या भागामध्ये पण देखील शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि पहिल्यापासून दोघं पण मिळून ह्या भागामध्ये जे शेतकऱ्यांचं लाईफ आहे ते चांगलं व्हायला पाहिजे म्हणून विचार करून आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून असू दे व नंतर राजकीयमध्ये आल्यानंतर गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असू दे, त्यांना जेवढं होतील तेवढं हेल्प करण्याचे एक प्रामाणिक प्रयत्न अण्णाजी आणि वहिनीजी केलेला आहे. त्याचंच उदाहरण म्हटलं तर सर्वप्रथम जे बिरेश्वर संस्था आहे हे पण बिरेश्वर संस्थेच्या मार्फत आम्ही एकसंबा भागात असू दे, निपाणी भागात असू दे, जे शेतकरी आहेत त्यांचं शेतीमध्ये आणि त्यांचं फार्ममध्ये जे विहीर बांधून द्यायचं आहे ते पण काम आम्ही केलेलं आहे. त्या त्याच पद्धतीनं जे अग्रिकल्चर लोन असतात, जेव्हा खूप गरज असते शेतकऱ्यांना, हे पण ऑन टाइम लवकरात लवकर प्रोसेस करून त्यांना अग्रिकल्चर लोन देण्याचा पण एक प्रामाणिक प्रयत्न आपलं बिरेश्वर सोसायटीमधून कायमच होत आलेला आहे. त्याचबरोबर आम्ही एक्संबामध्ये O G C S oil seeds grower cooperative limited हे पण आम्ही एक कंपनी सुरू करून त्याच्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना एक चांगलं रेटमध्ये इन्सेक्टिसाइड्स, पेस्टिसाइड्स पण देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच ह्या भागामध्ये वहिनीजी आमदार झाल्यानंतर त्यांचे एक राजकीय क्षेत्रामध्ये पण देखील गव्हर्नमेंटचं फंड घेऊन गंगा कल्याण योजना करायचं असू दे, त्याचबरोबर जे एफ पी ओज असतात, मोदीजींनी जे फार्मर प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन स्थापना केली तेच बेस ठेवून आम्ही आता ऑलरेडी तीन एफ पी ओज, एक एक्संबामध्ये, एक निपाणी आणि एक बेडक्याळमध्ये असं तीन एफ पी ओज पण आम्ही सुरू केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे शेतकऱ्यांना त्यांचं पीक वाढवण्यासाठी त्यांना अपग्रेड होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी काय आहे, त्याच्यासाठी नवीन इक्विपमेंट्स काय आहे, हे त्यांचं त्यांचं पर्यंत पोहोचवण्याचं, हे इन्फॉर्मेशन पोहोचवणं हे खूप गरज गरज आहे. आणि त्यासाठीच आम्ही ऑलरेडी दोन हजार पंधरामध्ये कृषी मेळा हे ऑलरेडी आम्ही एक ऑर्गनाईज केलो होतो. ह्याच्यामध्ये एट्टी स्टॉल्स असं अग्रिकल्चरचं स्टॉल आम्ही स्टॉल्स तयार करून एक कृषी उत्सव मी केलो होतो. परंतु ह्या वर्षी त्याच्यापेक्षाही खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे पहिला कवाही ह्या भागामध्ये झालेलं नाही तसलं एक कृषी उत्सव मी करणार आहे. तर त्याचं रूपरेषा सांगण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलं आहे. तर सगळेजण थोडं स्क्रीनवर तुम्ही तर गोल्ड स्पॉन्सरशिप हे तीन लाख केलेलं आहे. ह्याला पण फिफ्टीन मिनिट स्टेज अवेलेबिलिटी देणार आहे, परंतु फोर्थ डेला, not on the fifth day. आणि त्याचबरोबर प्लॅटिनम स्पॉन्सरशिप सारखंच त्यांचा पण लोगो आपलं सगळं कोलॅटरल्सवर येणार आहे आणि त्यांना तीन स्टॉल्स मिळणार नाही तर दोन स्टॉल त्यांना फ्री मिळणार आहे. त्यानंतर सिल्वर स्पॉन्सरशिप हे दोन लाख केलेलं आहे. त्यांना तिसऱ्या दिवशी फिफ्टीन मिनिट्सचं स्टेज अवेलेबिलिटी करून देणार आहे आणि सगळं कोलॅटरल्सवर त्यांचं लोगो येणार आहे आणि आम्ही त्यांना एक स्टॉल फ्री देणार आहे. तर असलं पद्धती म्हणजे खूप एक्सपेन्सिव्ह न करता लोकल ब्रँड्स जे आपलं भागातलं ब्रँड्स आहे त्यांना पण हे एक मार्केटिंग प्लॅटफॉर्म मिळाय मिळायला पाहिजे म्हणून विचार करून अण्णा असू दे, वहिनीजी असू दे व सगळं टीम विचार करून असं रेट्स पण आम्ही कमी ठेवलेला आहे. तर आता ऑलरेडी आपलं टीम मार्केटमध्ये जाऊन ह्याच्या ह्याच्यासाठी मार्केटिंग पण सुरू केलेलं आहे आणि चांगलं प्रतिसादच मिळालेला आहे. आणि एव्हरी डे सकाळी दहा पासून संध्याकाळी दहा पर्यंत हे कार्यक्रम असणार आहे. <clears throat> सकाळी स्टेजवर वेगवेगळे सेमिनार्स ठेवणार आहे. फॉर एक्झाम्पल, इथं आपलं शुगर केन ग्रोईंग जास्त आहे, तर शुगर केन कल्टिवेशन आणि प्रोडक्शन बद्दल पॅनल डिस्कशन आम्ही एक्सपर्ट्सला बोल बोलवून पॅनल डिस्कशन असणार आहे. त्याच्यानंतर एक दिवस ॲनिमल डेव्हलपमेंट अँड डेअरीसाठी पॅनल डिस्कशन असणार आहे. एक दिवस गोट फार्मिंग अँड पोल्ट्रीसाठी डिस्कशन असणार आहे. एक दिवस ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी डिस्कशन असणार आहे. ते हे मॉर्निंग सेशनमध्ये असणार आहे आणि आफ्टरनून सेशनमध्ये आम्ही वेगवेगळं कॉम्पिटिशन भरवणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये डिबेट कॉम्पिटिशन असू दे, महिलांच्यासाठी कुकिंग कॉम्पिटिशन असू दे, जिम्मा फुगडी असू दे, असलं वेगवेगळं कॉम्पिटिशन भरवणार आहे. आणि इव्हनिंग सेशनमध्ये एंटरटेनमेंट प्रोग्राम्स, आता ऑलरेडी पाच दिवसमध्ये तीन दिवस ते एंटरटेनमेंट प्रोग्राम पण आम्ही फायनल केलेला आहे. एक दिवस निपाणीसाठी Mister and Missus Nipani fashion show असं एक प्रोग्राम आम्ही ठेवणार आहे आणि एक दिवस फक्त महिलांसाठी जिम्मा फुगडीचा प्रोग्राम आम्ही ठेवलेला आहे. आणि तिसऱ्या दिवशी जे मूडबिद्रीचं आळवाज इन्स्टिट्यूशन आहे त्यांचं एक खूप मोठं कल्चरल प्रोग्राम असते तीन तासाचं विरासत म्हणून, तिथं जे नुडीसिरी म्हणून होते त्याचंच एक कन्साईज प्रोग्राम हे नुडीसिरी असते, त्याचं पण बुकिंग झालेलं आहे. तर दोन दिवससाठी म्हणजे ओपनिंग आणि क्लोजिंगसाठी आम्ही काय तर सेलिब्रिटी नाहीतर कुठलं तर वेगळं बँड आणायचा पण प्रयत्न चालू आहे. तर असं पद्धतीमध्ये आम्ही ह्या पूर्ण प्रोग्राम डिझाईन केलेला आहे. आता फक्त ट्वेंटी फाय डेज तेवढंच राहिलेलं आहे. आणि एंट्रीसाठी बाकीचं कृषी मेळामध्ये वगैरे almost hundred to two hundred charge करतात, परंतु आम्ही फक्त दहा रुपये हे एंट्रीसाठी ठेवलेलं आहे. आणि ह्या दहा रुपयामध्ये पण डेमध्ये किती पण मल्टिपल एंट्रीज त्यांनी करू त्यांनी करू शकतात. म्हणजे सकाळी येऊन दहा रुपये देऊन तिकीट खरीदल्यानंतर त्या दिवशी एकदा एंट्री होऊन त्यांनी सगळं बघून आणि त्यांनी वापस जाऊन संध्याकाळी आणि एंटरटेनमेंटला पण येऊ शकतात. असं मल्टिपल एंट्रीज असणार आहे. कलर कोडेड करून आम्ही बँड्स केलेला आहे. एकदा ते बँड घातलं तर ते नेक्स्ट कुणालाही बँड देऊ शकत नाही, एकदा ते बँड काढलं तर ते आणि चिकटत नाही. तर असं पद्धतीमध्ये कलर कोड करून डेली बँड्स केलेला आहे आणि दहा रुपये असं एंट्री तिकीट केलेलं आहे. तर आता ऑलरेडी आम्ही मार्केटिंग पण केलेलं आहे, चांगला प्रतिसाद आलेला आहे. तर सगळं प्रेसवाल्यांना पण मी विनंती करतो की जास्ती प्रचार ह्या आपलं इव्हेंटबद्दल तुम्ही पण करून, आम्ही पण मीडिया पार्टनर पण आम्ही हुडका लागलो, तुम्ही पण ह्याच्यासाठी तुमचं हेड्सना बोलून मीडिया पार्टनरसाठी कोण इंटरेस्टेड असलं तर आम्हाला भेटू शकता. आणि आज ह्या प्रेस मीटमध्ये आल्याबद्दल तुम्हा सर्वांनाही मी धन्यवाद सांगून मी माझा दोन शब्द संपवतो.
या पत्रकार परिषदेवेळी chairman M P Patil, vice chairman Pawan Patil, कार्यकारी संचालक आप्पासाहेब शिरगावे, संचालक आप्पासाहेब जोल्ले, विश्वनाथ कमते, समीर सासने, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, रमेश पाटील, अविनाश पाटील, रावसाहेब फराळे, शरद जंगटे, विनायक पाटील, सुहास गुगे, श्रीकांत बन्ने, सुनील पाटील, बाळासाहेब कदम, मिथुन पाटील, श्रीकांत कणंगली, युनुस मुल्लानी उपस्थित होते.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.